उत्तर प्रदेशातल्या संभल इथे पंतप्रधान मोदीजींनी आज श्री कल्कीधाम मंदिराचा शिलान्यास केला. भगवान विष्णू हे कलियुगाच्या शेवटी कल्की या दहाव्या अवतारात संभल गावी प्रकट होणार आहेत असं गीतेतील बाराव्या स्कंदात सांगितलंय. आज जरी या मंदिराचं भूमिपूजन होत असलं तरी संभलमध्ये पाचशे वर्षांपूर्वी कल्की मंदिर अस्तित्वात होतं. अयोध्येतील राम मंदिराप्रमाणेच इथल्या मंदिराचाही पाडाव मुघल शासक बाबरानं केला.
Hindus believe that Kalki Avatar will be born in a place called Sambhal. And there was a temple at Sambhal. Babur ordered his general to destroy that temple, and there the mosque was built on his orders. The inscription on the mosque clearly says that it was built on the orders of Babur, and pieces of the temple can be found used in the mosque site.
बाबरानं केलेला हा विध्वंस सनातन धर्मावर, हिंदूंच्या आस्थेवर केलेला हल्ला होता. आपल्यापासून कल्की मंदिराचा इतिहास गुलामीची मानसिकता असलेल्या काँग्रेस राज्यकर्त्यांनी दडवून ठेवला. पाचशे वर्षांपूर्वी बाबरानं राम मंदिर उद्ध्वस्त केलं आणि शेकडो वर्षांच्या सामाजिक न्यायालयीन लढ्यानंतर अयोध्येत भव्य दिव्य राम मंदिर उभं राहिलं आणि बावीस जानेवारीला त्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोदीजींच्या हस्ते झाला. पाचशे वर्षांपूर्वीच नष्ट केलेल्या कल्कीधाम मंदिराचं भूमिपूजनही मोदीजींच्या हस्ते आज झालं. कल्कीधाम मंदिर पीठाधीश्वर आचार्य प्रमोद कृष्णन, जे काँग्रेस नेतेही होते, यांनी मोदीजींना या भूमिपूजनाचं आमंत्रण दिलं म्हणून काँग्रेसनं त्यांची पक्षातून हकालपट्टी केली. यातून काँग्रेसनं हिंदू विरोधी आणि सनातन धर्माला संपवण्यास निघालेल्या दुष्टशक्तीबरोबरच पक्ष आहे असं अधोरेखित केलंय. विकास आणि वारसा दोन्हीचा मेळ घालत सांस्कृतिक पुनरुत्थानाच्या मोहिमेत कल्कीधाम मंदिर हा नवा अध्याय आहे.